हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? आज मीही खूप मजेत आहे, कारण आजचा दिवसच तसा खास आहे. तर आज आहे आमच्या आईबाबांच्या लग्नाचा 50वा वाढदिवस. खरंच खूप नशिबान असं असं म्हणत नाही की त्यांचे होत नाही, पण खरंच सांगते, असे नशीब म्हणतात ना, आपल्याला भाग्याचे दिवस असतात जेव्हा आपल्या आईवडिलांच्या अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्यापर्यंत आपल्याला शेअर करता येतात. आणि आम्ही खरंच मुलं खूप भाग्यवान आहोत, कारण आमच्या आईवडिलांना आम्हाला शिक्षणासोबत बऱ्याच अशा काही गोष्टी दिल्या, त्यामुळे आज आम्ही त्या सगळ्या गोष्टीचा अनुभव घेतोय. तर बघा, आज छान दिवस होता म्हणून म्हटलं पटापट सगळी घरातली कामं, कारण मला त्यांच्याकडे जायचं म्हणजे अक्षरशः 2 ते 3 तास जातात. त्याच्यामुळे आम्ही पटापट सगळी कामं करून लवकरात लवकर तिकडे निघण्याचा प्रयत्न केला. कारण त्याचं कारणही तसं होतं, कारण का माझ्या लेकीला तिथे जाऊन केक करायचा होता, कारण ती सगळ्यांसाठी केक बनवते. आज आईबाबांसाठी नातीने केक बनवावा हे काही विशेष होतं, म्हणून म्हटलं आम्ही पटापट सगळं आटपून घरी गेलो. तर बघा, छान असा तिने केक तयार केला. यावेळी कसं आहे की आम्ही ठरवलं होतं आधी मोठ्या प्रमाणात करायचं भावांचं, आणि पण कसं आहे बघा, प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी घडतेच असं नाही. आणि आत्ताचं लाईफ असं आहे ना की ज्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज म्हणतात ना, आई वडिलांना खूप करावं लागतं. तसंच आहे आता मुलांच्या परीक्षा, कारण माझा एक भाऊ येऊ शकला नाही कारण तो बाहेरगावी असतो, तर त्याच्या मुलांच्या परीक्षा होत्या, त्यामुळे त्याला जमणं शक्य नव्हतं ते, आणि तिकीट्सही अवेलेबल होत नव्हत्या. आणि दुसरा भाऊ पण बाहेर होता काही कामानिमित्त, तर त्याला येणं जमण्यासारखं नव्हतं. पण म्हणतात ना, आई वडिलांच्या आयुष्यातला हा क्षण परत येण्यासारखा नव्हता. सो आम्ही म्हटलं चला आपण तरी ॲटलिस्ट जाऊया, कारण का तुम्हाला पण माहिती आहे सध्या तुमच्या ताईची तब्येत वरचीवर जाम बिघडत असते. पण म्हणतात ना, आई वडिलांसाठीचा तो दिवस म्हणजे तो दिवस परत आयुष्यात येत नाही. तो म्हटलं चला आपण जाऊया, कारण म्हणतात ना सगळे असं ना तसे आम्ही सगळेच एकत्र होतो, कारण व्हिडिओच्या माध्यमातून म्हणतात ना, टेक्नॉलॉजी जेवढी फास्ट झाली आहे ना, खरंच कधी कधी त्या टेक्नॉलॉजीचा आपल्याला खरंच खूप फायदा होतो. तर बघा, छान असं आम्ही घरच्या घरी डेकोरेशन केलं. पहिलं ठरलं होतं आमचं भावंडांचं की आपण 50 दिव्यांनी तिला ओवाळायचं, पण मी बऱ्याच ठिकाणी बघितलं जेव्हा ते दिवे आपण पेटवतो ना आणि जेव्हा ओवाळायला घेतो ना, तर खरंच अक्षरशः त्या गरमीने ना ओवाळणाऱ्यांना त्रास होतो. तर मी म्हटलं ना आपण काहीतरी वेगळं करूया, म्हणून म्हटलं घरीच गव्हाचं पीठ होतं तर त्याच्यापासून बघा अशी तयार केली आरती. छान असं सिंपल घरच्या घरी डेकोरेशन केलं. आम्ही जास्त कोणीच नव्हतो. एक आईचे भाऊ बाजूलाच राहतो, तर तो त्याची फॅमिली आली होती, माझी फॅमिली होती आणि भावाची मुलगी आली होती मोठ्या.
तर आम्ही सगळं असे मस्त सेलिब्रेशन केलं आणि बाकीचे बघा व्हिडिओच्या माध्यमातून का होईना पण आईबाबांसोबत कनेक्ट होते. तिकडनं त्यांचं एक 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 डिस्कशन चालू होतं आणि खूप मजा येत होती ते सगळं सेलिब्रेट करताना. म्हणजे ते लोक भले शरीराने तिथे नव्हते पण मनाने आणि व्हिडिओच्या माध्यमातून, कारण आम्ही सगळे एकत्र होतो, याचा आनंद खूप खरंच खूप जास्त होता. आणि आईला आमच्या खूप आनंद होत होता, कारण का तिची तिन्ही मुलं एका वेळी तिथे उपस्थित होती. मुलगी होती पण दोन्ही मुलंही होते, कारण का व्हिडिओ चालू होता, त्याच्यामुळे ते व्हिडिओच्या माध्यमातून काय ना पण आम्ही सगळे एकत्र बोलत होतो ना, त्यामुळे खरंच खूप बरं वाटत होतं. तर असं बघा छान ते ना ओवाळणी करून घेतली त्याच्यानंतर. आणि व्हिडिओ काढायला खरं सांगू सगळेच जमले नाही, कारण व्हिडिओ पण मीच काढत होते आणि सगळं करत होते, त्यामुळे जमत नव्हतं. कारण का प्रत्येकाचे मोबाईल हे ना व्हिडिओ कॉलिंगसाठी होते, त्याच्यामुळे माझा एकटीचाच मोबाईल होता त्याच्यावर मी रेकॉर्डिंग करू शकत होते. पण मग रेकॉर्डिंग मी केलं तर गोंधळ. तर बघा अशा आईच्या नाती पण तिथे होत्या, एक का होईना पण दोन नाती होत्या. एक माझी लेक होती आणि एक भावाची लेक होती. आणि समोरून त्या दुसऱ्या भावाच्या लेकी ओरडत होत्या, आई आम्ही पण आहोत सोबत. तर असं त्या सगळ्यांनी मिळून ती आईची आरती केलेली आहे सगळ्या नातींनी. आणि हे आमचं आहे शेंडेफळ, म्हणजे आमच्या म्हणतात ना आमच्या कॅटेगरीमध्ये भावंडांच्या. तर हे माझा मामाचा मुलगा आहे, याचं आणि पप्पांचं बॉन्डिंग खरंच खूप छान आहे. एक वेळ आम्ही काय बोलायला ऐकणार नाही, पण तो जे बोलतील ना ते त्यांना पटतं. तर असं बघा छान असं बर्थडे सेलिब्रेशन केलं, मस्त मजा आली बर्थडे सेलिब्रेट करताना. कारण आम्ही जरी तिथे उपस्थित राहून करत होतो आणि जे लोक अनुपस्थित होते तरी पण ते तिथे अवेलेबल होते, हे खूप महत्वाचं होतं. तर बघा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळेल, जेव्हा आई बाबा केक कापत होते आणि केक भरवायची वेळ आली तेव्हा दुबईला जो भाऊ आहे त्याची मुलगी तिकडनं जोरात ओरडते, बाबा आईला केक भरवा, नाही तर बघा मी तुम्हाला तिथे येऊन काय करीन. तर खरंच ही मजाच काही वेगळी होती. ती तिकडनं बोलत होती, आई बघा हसते आणि बाबा पण तिला चिडवतो, हाव गो भरवतो भरवतो. तर खरंच ही जी मजा असते ना, सगळ्याच गोष्टी कॅमेऱ्यामध्ये आपण बंद करू शकत नाही, पण त्यावेळी ज्या ज्या तिथे ज्या गोष्टी घडतात ना, त्या खरंच सांगते, तो जो अनुभव असतो ना तो फील करण्यासारखा असतो. आणि खरंच काल खूप मजा आली. आम्ही म्हणतात ना असं म्हणजे वाटलंच नाही की आम्ही सगळे नाही आहोत, असं वाटलं सगळेच आम्ही तिथे प्रेझेंट आहोत. तर असं छान असा आई पप्पांच्या लग्नाचा 50वा बर्थडे आम्ही सेलिब्रेट केला. मस्त धमाल मस्ती चालत होती आणि धमाल मस्तीमध्ये म्हणतात ना नाती आहेत शेवटी, नातवंडांना आजी आजोबांचं क्रेज हे जास्त असतं. तर त्यांचं तिकडे गाणं वगैरे चालू होतं, इकडे माझी लेक नाचते आणि तिकडे त्या नाचत होत्या सगळ्याजणी व्हिडिओ कॉलवर. तशी म्हणजे धमाल मस्ती चालते. माझी लेक एरवी मोबाईल व्हिडिओमध्ये येत नाही, पण म्हणतात ना आजी आजोबा, आजी आजोबा आणि नातवंडांचं नातंच काही वेगळं असतं. तर असा छान असा मस्त कालचा दिवस सेलिब्रेट केला. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत सगळ्यांना बाय. छान मस्त सुखात आनंदात आणि आनंदात जगा आणि आयुष्यात आलेले प्रत्येक क्षण एन्जॉय करा. हे मी तुम्हाला फोटोच्या माध्यमातून सांगते, कारण का माणसाचं आयुष्य किती कितपत आहे हे कोणी सांगू शकत नाही.